मराठी सिनेमासृष्टीमध्ये एक आपली ओळख निर्माण करणारी अभिनेत्री, टेलिव्हिजन, चित्रपट, नाटक या क्षेत्रामध्ये आपले एक नवीन ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणून urmilakothare यांना ओळखलं जातं. urmilakothare या आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांचे मन जिंकण्यात यशस्वी झालेले आहेत. दादागिरी, काकण अशा चित्रपटामध्ये आपल्या भूमिकेच्या जोरावर ते अभिनय क्षेत्रामध्ये एक प्रगत अभिनेत्री म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. तसेच त्यांनी दिग्दर्शक निर्माते maheshkothare यांचे पुत्र आदिनाथ कोठारे यांच्यासोबत लग्नबंधनात अडकले आहेत. त्यांना एक गोंडस मुलगी आहे जिचं नाव जिजा आहे. उर्मिला यांचे मिस्टरसुद्धा दिग्दर्शक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. नुकताच पाणी हा चित्रपट त्यांचा रिलीज झाला आहे आणि हा चित्रपट खूप सुपरहिटसुद्धा झालेला आहे. तर urmilakothare आणि आदिनाथ कोठारे यांचं लव्ह मॅरेज आहे. आदिनाथ कोठारे या उर्मिलाच्या बघताच क्षणी प्रेमात पडलेला. maheshkothare यांच्या चित्रपटासाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी उर्मिला या त्यांच्या घरी आल्या होत्या. त्या क्षणी आदिनाथ कोठारे यांनी उर्मिलाला पाहिलं आणि आपले मन तिच्यात हरवून बसला. नंतर त्या दोघांमध्ये ओळख झाली, मैत्री झाली आणि नंतर या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांनी थोड्या वर्षानंतर लग्नही केलं. लग्नानंतर ते सुखी जीवन जगत आहेत. तर urmilakothare यांच्या आईचं नाव निर्मला आहे आणि वडिलांचे नाव दिनकर आहे. हे दोघे व्यवसायाने वकील आहेत. तर तुम्हाला urmilakothare या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.